अशा पद्धतीने बनवलेल्या बटाट्याच्या भाजीला तुम्ही काय म्हणता? आता त्याला एक शब्दच ठरलेला आहे, दम आलू. आता इथे तर मी दम दिलेला नाही, फक्त इतकंच की सर्व पदार्थांबरोबर मी दही घातलेलं आहे. पण तुम्हाला सांगते, इतकी सुरेख, इतकी चवदार, टेस्टी भाजी झाली ना, अगदी सोप्या पद्धतीने इथे दाखवते. उकडलेले बटाटे, हे छोटे छोटे बटाटे आणलेले वीस रुपये किलोनीच मिळाले मला आणि ते उकडून नंतरून त्याला होल पाडून बाजूला ठेवले. ही मलई घेतली होती मी दोन चमचे एका वाटीत आणि त्यातच एक चमचा दही घेतला. दोन्हीही व्यवस्थित मिक्स केलं, म्हणजे त्यामधले जे असे कण होते ना ते अगदी बारीक झाले. त्यात हिंग घातला. त्यात आता तुमच्या आवडीनुसार लाल तिखट, काही कलरची मिरची घाला, काही साधी घाला, हळद घाला आणि ही धना पावडर. इथे आपल्याला मसाल्याचा वापर नंतर करायचा आहे. तर अगदी सोप्या पद्धतीने स्टेप बाय स्टेप अशा पद्धतीने बनवा. पाणी घाला आणि व्यवस्थित मिश्रण करून बाजूला ठेवा. हे बघा अशा पद्धतीने. आता तुम्हाला मी सांगते ना, मसाला नंतरून घालायचा. तर एका कढईमध्ये थोडंसं तेल घालून ते उकडलेले बटाटे थोडेसे असे लालसर होसतर परतून घ्या. किती, एक बाजू दोन मिनिट कमी गॅसवर आणि दुसरी बाजू दोन मिनिट किंवा कमी जास्त मिनटं लागू शकता. हे बघा अशा पद्धतीने. पण एक लक्षात ठेवा, जर तुमच्याकडे मोठे बटाटे असतील तर ते तुम्ही अर्धे अर्धे करूनही अशा पद्धतीने बनवू शकता. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये कांदा, थोडंसं आलं, लसूण, जिरे पाणी घालून वाटून बाजूला ठेवा. हे बघा, तर इथे मी आता कढईमध्ये तेल तापत ठेवून एक तेज दोन तेजपान, थोडेसे लवंगा, मिरे, एक वेलदोडा, थोडे शहाजिरे आणि थोडी बडीशोप आणि व्यवस्थित ते तेलामध्ये परतून घेतलेलं आहे. इथे मी आता शहाजिरे वापरले कारण जिरे मी वाटायला घेतले. त्यामध्ये कांद्याचं मिश्रण मस्तपैकी परतवून घेतलं, थोडंसं गुलाबी होस्तर. तर हे बघा अशा पद्धतीने. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडासा टॅमॅटो, थोडी कोथिंबीर आणि दोन चार काजू घेतले फक्त आणि ते परत बारीक करून बाजूला ठेवले. हे बघा मस्त असं परतवायचं झालेलं आहे. कांदा थोडासा असा पिवळसर गुलाबी झाला आणि त्यामध्ये ते टमाट्याचं आणि काजूचं मिश्रण मिक्स करून मस्तपैकी परतवून घेतलं. आता तुम्ही म्हणाल की अरे कलर तर काहीच नाही आला. थोडं पेशंट ठेवा, मस्त असा कलर येईल आपल्या भाजीला आणि मस्त अशी चवदार होईल. ते कच्चे मसाले वापरलेले आहे त्यामुळे आणखीन मस्त असा वास सुटलेला आहे. आता आपल्याला ते दह्याचं मिरचीचं मिश्रण त्यामध्ये टाकून द्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने. आता यात तुम्ही थोडं पातळही केलं असतं तरी चाललं असतं. आणि ते परतून एक दीड मिनिट कमी गॅसवर मस्त असं शिजून घ्या. हे बघा कसा कलर आलेला आहे. बघा बरं, मी म्हटले ना कलर येईलच. तर अशाच पद्धतीने स्टेप बाय स्टेप हा दम आलू बनवा, नक्की तुम्हाला आवडेल. आता इथे तुमच्या आवडीनुसार तुम्हाला कढीपत्ता, हिरव्या मिरच्या, लाल मिरच्या घालायच्या तर घालू शकता. आता ते उकडलेले म्हणजेच ते परतवलेले बटाटे मी त्या मसाल्यामध्ये सोडून देत आहे. अशाच पद्धतीने तुम्ही करा. बघा आता कलरसुद्धा किती छान आलेला आहे आणि ते छोटे छोटे बटाटे असल्यामुळे ते बघायलाही फार छान वाटतंय.
आता किती पाणी घालायचं आहे, जास्त घालायचं आहे, कमी बटाटे उकडलेले आहे, ग्रेव्ही शिजलेली आहे, तेव्हा कमी जास्त प्रमाणात तुम्ही पाणी तुमच्या क्वांटिटीनुसार घालू शकता. हे बघा मी इतकंच घातलेलं आहे आणि मस्तपैकी मिक्स करून आता चवेपुरतं मीठही घाला त्यामध्ये. तर मैत्रिणींनो, अगदी सोपी पद्धत दाखवलेली आहे. तसं तर असं वाटतं अरे दम आलू किती प्रकार करावा लागेल, काय काय घालावं लागेल, असं काहीच नाही. अगदी स्टेप बाय स्टेप ह्या पद्धतीने बनवलं ना तर एकदम छान भाजी होईल. कधीतरी अशीही भाजी बनवा. तर येथे मी तूप वापरलेलं आहे, तुम्ही बटरही वापरू शकता. हे गावरान गाईचं तूप आहे. मी मस्तपैकी त्यामध्ये टाकलं आणि वाफवून घेतली आणि भाजी बघा कशी छान दिसते. आता आपल्याला इथे मसाल्याचा आणि कसुरी मेथीचा वापर करायचा आहे. अगदी सरते शेवटी बघितलं ना किती छान कलर आलेला आहे आणि बटाट्यामध्ये असा अगदी आतपर्यंत त्याचा रसा गेलेला आहे. तुम्ही म्हणाल की दही घातलं, टॅमॅटो घातलं, आंबट होईल का? अजिबात होणार नाही. त्यासाठीच मी कोणीतरी क्री-, कोणी कोणी क्रीम घालतं, पण मी त्यात मलई थोडीशी अशी मस्त चमच्यानी फेटून घातलेली आहे. हा बघा, आता इथे मी फक्त अर्धा चमचा किचन किंग मसाला आणि अर्धा चमचा घरातील जो नेहमी आपला काळा भाजीचा मसाला असतो तो मिक्स करून त्यामध्ये वरतून टाकून दिला आणि ही कसुरी मेथी अर्धा चमचा. तर अशा पद्धतीने मस्त अशी आता आपली भाजी झालेली आहे आणि मी परत एक मिनिट थोडंसं वाफवून घेणार आहे आणि वरतून कोथिंबीर टाकणार आहे. तर मैत्रिणींनो, भातावर खा किंवा तुम्ही भाजी भाकरीबरोबर खा, पाहुणे येणार असले तरी पटकन होणारी ही रेसिपी आहे, थोडी वेगळी आहे. आणि अशी ही रेसिपी ताटात वाढली ना की घरातील माणसंही म्हणतील की अरे वा, आज किती छान पदार्थ तू बनवलेला आहे. आणि तुम्हालाही असं वाटेल की अरे आपल्याला हे जमलं अगदी सोप्या पद्धतीने. म्हणजे जे नवीन स्वयंपाक करणारे असतील ना त्यांनाही ही भाजी पटकन जमेल जर अशा पद्धतीने तुम्ही स्टेप बाय स्टेप बनवाल तर. तर यूट्यूबवर डिटेलमध्ये तर रेसिपी असतेच, पण फेसबुकवर आहे, शॉर्टमध्ये आहे. तेव्हा आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, इंस्टाग्राम फेसबुक पेज लाईक आणि फॉलो करा. अशा पद्धतीने भाजी बनवून असं मस्त ताट वाढून घ्या. तेव्हा बाय.